सगळेजण तर सर्व मित्र परिवार त्यांना सोडण्यासाठी जमलेला आहे मित्रांनो. सर्वांना रामकृष्ण हरी. आजच्या व्हिडिओची सुरुवात आपल्या देवाऱ्यातील देवांचं दर्शन घेऊन करू. तर पुन्हा एकदा रामकृष्ण हरी. व्हिडिओ पूर्ण बघा. तर नमस्कार मित्रांनो, बीइंग ह्यूमन सामाजिक संस्थेच्या वतीने माणूस म्हणून एक हात मदतीचा घेऊन आज आपण गादेगाव येथील पंढरपूर अनाथ आश्रममध्ये आहोत. तर आज हा व्हिडिओ काढण्याचं कारण खूप महत्त्वाचं आहे. दोन महिने झालं आपल्यासोबत राहत असणारे बाबा म्हणजे हे माऊली, जे आपल्याला दोन महिन्यापूर्वी पालखी तळवाकरी या ठिकाणी भेटले होते. पण दोन महिन्याच्या कालावधीत त्यांच्याशी एक अनोखं नातं झालं. पण दोन महिन्याचा कालावधी उलटत असताना असा हळूहळू त्यांच्या घराचा सुद्धा शोध लागला. आणि आज तारीख बघा नऊ सहा दोन हजार पंचवीस. तर त्यांचे नातेवाईक, त्यांचा मुलगा, त्यांचा नातू जे कोणी आहे त्यांना घेण्यासाठी पंढरपूरला येत आहे. तर त्यांनी आता येतीलच, टाईम झालेला येण्याचा. तर त्यांनी येण्यापूर्वी बाबाशी थोडी चर्चा करू, थोडंसं संभाषण साधू आणि आपल्यासोबत ह्या दोन महिन्याच्या जर्नीविषयी थोडीफार त्यांच्याकडनं माहिती घेऊ. तर चला, जास्त वेळ न घालवता बाबांची चर्चा करूया. तर सर्वप्रथम तुम्हाला दाखवतो, जाण्यापूर्वी त्यांनी तयार झालेले आहेत. तर मस्तपैकी धोतर नवीन घातले, शर्ट, कपडे ओकेमध्ये तयार झाले जाण्यापूर्वी. तर चला त्यांच्याशी आपण नक्कीच चर्चा करू. पंढरपूर अनाथ आश्रम. तर माऊली, सर्वप्रथम तुम्हाला रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तर आता मुद्द्यावर येऊया.
हां.
तुमच्या घरी कॉन्टॅक्ट झाला, मी तुम्हाला कालच हा विषय सांगितला.
हो.
तुमचा नातू किंवा तुमचा मुलगा तुम्हाला घ्यायसाठी येत आहे, त्यासोबत त्यांचा कोणतं विठ्ठल म्हणून तुमचं कोण आहे का, ते सुद्धा येत आहेत.
हो. हां.
तर तुम्हाला घरी जाण्याची कल्पना दिली, आज तुम्ही ओकेमध्ये तयार होऊन बसलाय, तर तुम्ही तुमच्या घरी जाताय, आपल्याला ह्याचा खूप आनंद आहे.
हो. हां.
तर दोन महिने आपण एक सोबत वेळ घालवला, जेवण, राहणं, पिणं, खाणं या सगळ्या गोष्टी आपण दोन महिन्याचा जो आपला प्रवास होता तो कसा प्रवास होता आणि त्याबद्दल तुमचं काय अनुभव आहे ते जरा सांगण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आम्ही त्याच्यात जर भविष्यात काय चुका घडत असेल तर सुधारणा करू.
हो. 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 हो.
तर या दोन महिन्याच्या प्रवासाबद्दल तुमचं काय मत आहे, तो प्रवास कसा होता आणि त्या प्रवासाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्की सांगा.
मला असं वाटतंय की तुमच्यासारखी देव माणसं कुठेही मिळणार नाही ती, आणि तुम्ही मला एवढं संगोपन केलं त्याच्याबद्दल अत्यंत आभार.
रडू नका हो, रडू नका, रडून मार्ग निघत नाही. तुम्ही राहिला, तुमच्या घरचा पत्ता लागला, आभार आहे. जर आमचं काम आम्ही केले आणि तुमची सेवा आमच्याकडनं पांडुरंगानं करून घेतली, आम्ही काहीच केलं नाही.
हो. होय. हो.
तुमची सेवा माझ्याकडनं पांडुरंगानं घडवून घेतली.
हां.
ह्याचं श्रेय मला जात नाही, ह्याचं श्रेय देवाला जातं. तर देवाला रोज नक्की तुम्ही प्रार्थने वाटते आभार माना की देवानं माझ्या हस्ते तुमचं संगोपन घडवून घेतली, तुमची सेवा घडवून घेतली.
हो. हो. हो.
तर ह्या दोन महिन्यात तुमचे बरेच इथं मित्र झाले, तुमचे सगळे ओळखी झाल्या, तर त्या मित्रांबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
हो. हो. मित्र चांगली आहे ती, परंतु काही माणसं ह्या थोडी जरा अवगुणी आहेत बरं का.
बर.
त्यांना काही कळत नाही, संडास करायची कळत नाही, लघवी करायची कळत नाही. हो, तर अशी माणसं चांगल्या संगोपनानं राहावी ही माझी पांडुरंगाचरणी विनंती.
तर आपल्या आश्रमात अशी काही मंडळी आहेत की ज्याला संडासला जायला कळत नाही, लघवीला जायला कळत नाही, काही जण चड्डीतच करतात, काही जण पॅन्टीतच करतात. तर असे काही व्यक्ती आहेत तर त्यांनी चांगलं राहावं असं त्यांचं मन आहे. आणि बाकीचे लोक जर चांगले आहेत आणि जे लोक चार पाच जण त्रास देणारे आहेत त्यांना काहीच कळत नाही, त्यांनी जरा सुधरून राहावं असे त्यांचं म्हणणं आहे. तर नक्कीच आपण त्या गोष्टीकडे लक्ष देऊ. पण जर तुम्हाला आता एक छोटीसं बोललं की ह्या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये आमच्याकडनं किंवा आपल्या अनाथाश्रममधील सदस्यांकडनं काय चूकभूल झाली असेल तर मोठ्या मनानं माफ करावं, किंवा माझ्याकडनं काय चूक घडून आली असेल तर मोठ्या मनानं माफ करावं ही तुम्हाला विनंती आहे.
मी अशा मताचा माणूस आहे, चांगल्या माणसात चांगलं गुण गावं आणि अशा माणसाला पांडुरंगचरणी सदाशिव आशीर्वाद मिळावा आणि चांगलं संगोपन व्हावं ही माझी पांडुरंगचरणी विनंती आहे.
तर आता तुम्ही तर पांडुरंगाची चरणी विनंती केली, आता मी एक तुम्हाला विनंती करणार आहे, त्या विनंतीला तुम्हाला मा मान द्यावा लागेल. मी काल लाईव्ह सुरू असताना तुम्हाला माझं कार्ड दिलं, माझा नंबर दिले, बरं का.
हो हो
आता आमची एक विनंती तुमच्यासाठी नक्कीच आहे की तुम्ही इथनं गेल्यानंतर आम्हाला विसरू नये.
हो, तुम्हाला कधीही विसरणार नाही.
जरी आठवण आली तरी एक फोन करावा,
फोन करीन, नसेल तर मी स्वतः येऊन भेटून जाईन.
तर नक्कीच आम्हाला व आपल्या अनाथ बांधवांच्या सदस्याला कधी विसरू नका.
हो हो. नाही.
तुमचं इथं नातं एक निर्माण झालं होतं, कोण भाऊ कोण मुलगा असे काय बरेच नाते इथं तयार झाले होते.
हो. हो.
तर ह्याच नातेपैकी आपलंही एक नातं तयार झालं इथं, आणि त्या नात्याला मी नाव काय देऊ तुम्ही सांगा मला.
हो.
आजोबाचं नाव देऊ?
त्या हो, तरी ती चालेल. आणि तुम्हाला सांगतो, त्या माणसानं मला कधीही कुठल्याही गोष्टीची उणी पडू दिली नाही. पाणी जाग्यावर, ताट धुवायचं, अहो पाणी टायमा टायमाला, चहा टायमा टायमाला, प्रत्येक गोष्टीला मला कुठल्याही गोष्टीचा त्रास झाला नाही. आंघोळ करणे, कपडे धुणे ही माझी आपली मी स्वतः नाही करायचं. हे तुम्ही सगळी मला म्हणायचं आम्ही धुतो आम्ही धुतो, पण ती माझ्या बुद्धीला पटत नसल्यामुळं मला ती तुम्हाला करून घेऊ वाटलं नाही.
तर यांचं स्वभाव सुरुवातीपासून सांगतो, यांना जेवता येत नव्हतं, असं ताटात झोपून जेवायचे. तर आम्ही त्यावेळेस म्हणायचो चारतो, चुरून देतो, पाणी पाजतो आणि कपडे सुद्धा धुवायचा आम्ही आग्रह केला. पण यांचा स्वभाव एकदम कडक आहे की माझं काम मीच करणार, मी माझं काम कोणाला करू देणार नाही. तर यांचा एक स्वभाव आपल्याला आवडला. तर त्यांची मुलं, त्यांचे नातेवाईक त्यांना घ्यायला येण्यापूर्वी एक छोटासा संवाद साधण्याचा प्रयत्न होता. त्यांनी घरी जातील ते सुद्धा माहिती मी तुम्हाला देतोय. त्यांची जे कोण लोक घेणारे येणार आहेत त्यांच्याशी आपण नक्की चर्चा करू. आणि आजोबांचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि आम्हाला विसरू नका हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना. व तुम्ही तुमच्या घरी गेल्यावर तुम्हाला कुठल्या गोष्टीची अडचण येऊ नये, तुमचे नातेवाईक तुमचं चांगलं संगोपन करावं ही सुद्धा पांडुरंगाचरणी प्रार्थना व तुमच्या घरच्याला सुद्धा मी नक्कीच विनंती करेल. तर नक्कीच जावा आणि व्यवस्थित सुखी राहावा. काय अडचण आली तर मला नक्कीच नातू म्हणून एक फोन करा.
हो हो हो.
ओके.
हो.
तर मित्रांनो, त्यांचे नातेवाईक त्यांना घेण्यासाठी आलेले आहेत. तर याच गाडीमधनं ते आलेत. तर चला त्यांची ओळख नक्कीच करून घेऊ. विठ्ठल भाऊ कोण आहे? विठ्ठल भाऊ तुम्ही आहे का? तुमचाच पहिला फोन आलता, धन्यवाद.
गावात आहे गाव चांगलं.
हो या. ओळखताय का? बसा खुर्ची द्या त्यांना. नाही, त्यांची अडचण म्हणजे काय, त्यांना त्यांनी जे सांगितलं मी तुम्हाला सांगतो की जेवायला वेळेवर मिळत नाही, ही सगळ्यात मोठी त्यांची अडचण आहे.
हम्म.
आता ते जेवायचं नियोजन कोणाकडे आहे ते तुमचा इंटरनल विषय, तुमचा घरातला विषय, त्याच्यावर आम्ही बोलणार नाही.
हम्म. हम्म.
पण त्यांनी घर सोडायचं कारण एक तीच आहे असं ती म्हणतात. बाकी सगळं मुलं चांगलं आहेत, सगळं चांगलं आहे, अडचण फक्त जेवायला वेळाला मिळत नाही एवढीच अडचण.
हम्म.
नातू चांगले आहेत, बाय सुनं चांगली आहेत, सगळ्यात मला बाकीचं काही द्यायला नाही, पण माझी बायकोच मला जर जेवायला वेळेवर घालत नसेल.
चांगलं हम्म. थोडं पुढे यायचा बोल करायचं.
तसं नाही, त्यांना सांगतो.
सांगा त्यांना.
जेवायला मला रोज देते ती, जेवण्याचा दिसावा नाही. या तुम्हाला काय म्हणलं जेवायला द्यायच्या, परंतु जेवण्यात सुद्धा आता मला तुम्ही सांगतो बोललं म्हणलं म्हणजे ही वाईट गोष्ट आहे बरं का.
हम्म
तर तुम्हाला सांगतो बायकोनं काय करायचं, डबा घ्यायचा बरं का, डब्यात अशी भाकर दोनशी करायची आणि ही खोटं जर निघलं पलवला विचारायचं तर
हम्म
पल्लवीला सांगायचं तुम्ही, पल्लवीला म्हणायचं मला काला करून दे. कसं काय काम आहे, दोन लेकरं असं पाच दोन मिनिटं लागत नाही त्या अं, त्या काला करून दे मला सांगायचं, त्याला काय त्या
तिच्या मागं मरणाचं काम. अहो मी रानात असायचो, रानात भाकर द्यायला आहे काम पुन्हा आमच्यात काम कमी कुणालाच नाही.
असते. हा मग आणि समजा समजा बाबा तिनं नाही दिलं तर सांगायचं मग अं, पल्लवीला सांगायचं, नाहीतर मग रेणुकाला सांगायचं मला काला करून देत जावा.
लय बरं सांगितलं तिला, पण ती नाही.
हां
बरं, आता ते अडचण सुधारल्यावर तुम्हाला काय अडचण?
म्हणजे
मला काहीच अडचण नाही.
ते ते अडचण सुधारली.
मला बाकी सगळी माणसं चांगली होती, उगं काय बोलण्यात तीच नाही काय.
हा, तुमची आता तुम्ही जी त्यांना अडचण सांगितली त्या अडचणीवर जर मार्ग निघाला तर आता विषय होता तुमची अडचण तुम्ही त्यांना सांगितली, आता ही तुमचा इंटरनल विषय म्हणजे तुमचा घरगुती विषय. तुमची अडचण तुम्ही तुमच्या नातवाला तुमच्या जे काही मंडळीजवळचे आले त्यांना सांगितली, त्या अडचणीवरती नक्कीच मार्ग काढतील आणि इथनं पुढं तुमचं संगोपन चांगलं करतील हा शब्द त्यांनी तुम्हाला देतात. याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
चांगलं म्हणणं आहे, काय पुढं काय आहे काय नाही.
जायला काय अडचण नाही.
पण तुम्ही एक काम करत जावा की बाबा तिथं काय नसलं तर काही इकडं आमच्या इकडे देत नाहीत का?
आता मला कोणच नाही म्हणत नाही.
हां, नसेल तर पपी आहे तिथं, पुन्हा पपी देत नाही खायला, मग त्या तिच्या पैसे जाऊन काला करून दे म्हणायचं, ती ती बी नातच आहे की.
मग ती आहे डोक्यात सगळं आहे होय की.
हां, नाही तर आमच्या इकडं इकडं आल्यावर का तुम्हाला कोण पुरी नको म्हणतात
अहो मला कोणच नको म्हणत नाही.
मग कशाला उगं रिकामा उगत एकमेकाचं उगत ती करीत बसायचं, इकडं जा तिकडं जा. मला त्या गणेश नानाचं दोन तीन बाऱ्या फोन आलं, तिकडं पाटील तिकडं आहेत म्हणले भगवंताच्या देवळात. मला हे या वेळेस हुडकायला मी तुम्ही आले तर ते कुठं त्या ह्याच्यावर बसले म्हणा तुम्ही लपून, म्हणजे कुठं बसले होते?
कुठं हो खाली बसलो होतो पाय पाय बसलो.
हम्म हम्म.
अ बेटा तुमच्या दोस्ताला चालले त्यांनी. महाराज बेटा तुमच्या दोस्ताला या. सागर रुपेश
भयान कापड
या या मांडकेचे बाबा बेटा महाराज बुक्का लावा त्यांना. या कृष्णा चाललेत त्यांनी घरी, घरी चाललेत घरी. तर मित्रांनो, घरी जाण्यापूर्वी आपले सर्व सदस्य त्यांचा निरोप घेत आहेत. त्यांची भेट शेवटची म्हणता येईल, पण त्यांना त्यांचा हक्काचा आदर मिळाला आणि आपल्या माणसाला आपल्या हक्काचा आदर आपण देत आहोत.
बामण नाही का चेष्टा आहे?
भेटले सगळे.
बामणाने पाय आमच्या पडून नये.
अब्दुल भाई आजा, वो घर पे जा रहे उनके.
म्हातारे माणूस आहे.
नाही येते.
हो, बामण माणसाने पाय पडून नये. मग
अब्दुल भाई होते,
समाजाचं काय तर समाज आहे समाज.
आ जाओ,
असं चला असं.
वो जा रहे उनके घर पे. चला घ्या काळजी, काय तुमच्या अडचणीवर ते नक्कीच काय तर विचार करतील.
हो हो हो.
हा, ते तुम्हाला सांगण्यात चालू केलं. सगळेजण सोडायला चाललोय त्यांना आजोबांना. तर सर्व मित्र परिवार त्यांना सोडण्यासाठी जमलेला आहे मित्रांनो.
दादा उघड की. आपण काठी द्या इकडे मागं.
काही
तेव्हा आहे जागा इकडे मागं.
नातो आहे नातो.
जावं व्यवस्थित.
हो.
आता काय टेन्शन घ्यायचं नाही बरं का.
नाही.
डळतं वय असतंय आपलं, सगळीकडे तर आपल्यासारखी माणसं भेटत नाही ती.
होय की.
आश्रमला आला नसता म्हणजे काय अवस्था झाली असती, जरा विचार करून बघा. काळजी घ्या, थोडं राग कंट्रोल करायचं, आपलीच हक्काची माणसं आहे ती.
होय की.
हा, जावा व्यवस्थित निवांत राहावा. चालतं. नो सर्व आपले मंडळी त्यांना सोडा आलती इथं बाहेर आणि त्यांच्याशी आपण नक्की चर्चा केली आणि त्यांच्या जे प्रॉब्लेम होते फॅमिली त्यांनी सॉल्व्ह करून जे काही पुढचं नक्कीच प्रश्न सोडवतो म्हणलेत आणि त्यांच्या त्यांच्या हिशोबानं नक्कीच काळजी घ्या. थोडा राग जास्त आहे त्यांना, हा थोडं काळजी घ्या, काळजी घ्या.
हा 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 आहे थोडं हो घेऊ की.
त्यांना फक्त जे प्रॉब्लेम त्यांनी आपल्याला सांगितले त्या प्रॉब्लेमवर विचार करा, त्यांच्या मनासारखं थोडा दिवस करायचंय.
हम्म, हम्म. हा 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 हो.
तर थोडे दिवस मनासारखं केलं म्हणजे ऑटोमॅटिक त्यांच्या मार्गाला लागतं.
हम्म, हम्म, हम्म.
चालतं, या मग. हा चला.
हो.
हो, रामकृष्ण रामकृष्ण.
रामकृष्ण.
चला माऊली, शेवटचा रामकृष्ण हरी फोन करा, आलं महाराज भेटा तुम्हाला. ओके चला, घ्या काळजी. ओके, काळजी घ्या, चला.